नमस्कार, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या यूट्यूब चॅनलवर आपले सर स्वागत करीत आहे. चला आज आपण बापूंचं काय चाललंय ते पाहूया.
नमस्कार. आमची ही गाय आज व्यालेली आहे आणि तिला खोंड झालेला आहे. तो खोंड छान आहे आणि त्याला आता आम्ही पहिल्यांदा त्याला पाजणार आहे. त्याला पा एक कास दाखवते इकडे पुढं. हा ये, ओके, ये ये. चला, नाव नाव काय ठेवायचं घ्यायचं?
नाव त्याचं सोन्या ठेवूया.
सोन्या. सोन्या पी रे बाळा, जवळनं दाखव क्लोजमधनं. ये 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 ये, ओके. हां, ये ये ये. सु सुरुवातीला त्याला सापडत नाही ना ते, त्यामुळे ते तोंडात असं द्यावं लागतंय. आणि मग तो एकदा सुरुवात केली, ये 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 सोन्या ये. त्याच्या सोन्या सोन्या उठ, उठा सोनूजी, उठा उठा उठा. घ्या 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 घ्या. थोडं त्याला थोडं हे करावं लागतंय, मदत करावी लागते असं. इकडे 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 इकडे, हा इकडे इकडे इकडे, ओके ओके. अरे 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 अरे, हां थांब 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 सोनू. अजून त्याला काही जमत नाही, पण तो पिल. एक मिनिट, हां चीळ फोडावं लागते. हां पेल दे, याची अशी थोडीशी चीळ चीळ फोडावं लागते. हां इकडची फोडतो. हां आता पेत आहे. प्या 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 प्या, शाब्बास. जीवनातला हा संघर्ष आहे. प्या प्या, इकडे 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 इकडे. अरे हा हा, घे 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 घे. तुझं तू पी आता, पेणार. पी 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 पी, इकडे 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 इकडे. अरे इकडे पे, इकडे पे. हा आता त्यानं सुरुवात केलेली आहे. तो आता प्यायला लागलेला आहे. ओके, छान. दाखव आता सगळं, मला पण दाखव, त्याला दाखव. वा. आणि गाईची माया बघा, त्याला एकसारखी चाटते. तिची नाळ चाट चाटून ती तोडायला लागली म्हणून आपण त्याला शेण लावलेला आहे जरा. हा हो हो, इकडं रे बाळा इकडं. त्याचं ते पितात, पण आपण एकदा एकदा थोडं दाखवलं की संपतंय. ओके, घे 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 घे. अरे अरे, पुढं पुढं पुढं.
त्याचं तो स्वतः पितोय बरं का, पण आपण कसं आहे, मी आता बाहेर जाणार आहे आणि तो बाजूला जाऊन बसला तर कसं लक्ष द्यायला कोण नाही, म्हणून मी पाजून जातोय, नाही तर ते स्वतः पितात. छान, ओके. तर अशा पद्धतीनं त्यांना पहिली आज त्याची पहिली दूध पिण्याची प्रक्रिया सुरू झाली. ठीक आहे, आता तो आपोआप पिणार, आपण त्याला फक्त मदत केली. ओके, गुड, चला.
धन्यवाद. Thank you.